हिंदू धर्मग्रंथात रुद्राक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. थंडीच्या दिवसात रुद्राक्षाची फळे झाडावर पिकून खाली पडतात. या फळामधील आतली बी म्हणजे rudraksha. मेंदूचे विकार व अपस्माराचे झटके या विकारांवरचे उत्तम औषध म्हणून rudraksha ओळखला जातो. तसंच उच्च रक्तदाब नियंत्रणासाठी व मानसिक आरोग्यासाठी rudraksha अंगावर माळेच्या रूपात परिधान करणं फायद्याचं ठरू शकतं. अध्यात्मात तर रुद्राक्षाला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात rudraksha हा नेहमीच ओळखीच्या आणि विश्वासू विक्रेत्यांकडूनच खरेदी करावा. तुम्हाला माहिती आहे का, rudraksha परिधान करण्याचे देखील काही नियम सांगितले जातात. असं म्हणतात रुद्राक्षाची माळ किंवा rudraksha कोणत्याही रूपात धारण करून स्मशानभूमीत जाऊ नये, कारण स्मशानभूमी ही अपवित्र जागा असते. त्यामुळे त्या ठिकाणी दैवी शक्ती असलेलं rudraksha घालून जाणे योग्य नाही. त्याचबरोबर इतर कोणी वापरलेला rudraksha धारण करू नये किंवा आपला rudraksha दुसऱ्याला देऊ नये. रुद्राक्षाची माळ बनवताना त्यात किमान 27 मणी असणं आवश्यक असतं. rudraksha घालण्याचीही वेगळी पद्धत आहे. कधीही rudraksha धारण करताना rudraksha मूल मंत्राचा किमान 9 वेळा जप करावा. रुद्राक्षाचा मणी घालण्याच्या आठवडाभर आधी तरी त्याला मोहरीच्या तेलात ठेवावं. त्यानंतर प्रथम तो मणी महादेवाला अर्पण करावा आणि त्यानंतरच पुढील सोमवारी त्याला धारण करावं. rudraksha काळ्या धाग्यात घालणे योग्य नसल्याचं सांगितलं जातं. त्याला लाल किंवा पिवळ्या धाग्यातच धारण करावं. रुद्राक्षाचा मणी जर कधी तुटला किंवा गळला तर तो लाल धाग्यात ओवून नदीत प्रवाहित करावा. रुद्राक्षाला घाणेरड्या हातांनी कधीही स्पर्श करू नये. याची माळ नेहमी अंघोळीनंतरच घालावी. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर rudraksha काढून बाजूला ठेवावा, नाहीतर मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. rudraksha धारण करणाऱ्या व्यक्तीने दररोज भगवान शंकराची पूजा करावी, यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात. मुंबई विद्यापीठाच्या संशोधकांनुसार rudraksha हृदयरोगी आणि मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी खूप फायद्याचा असतो. रुद्राक्षाची माळ गळ्यात परिधान करणे शुभ मानलं जातं. असं म्हणतात 108 मणी असलेली रुद्राक्षाची माळ गळ्यात घालण्याची वेगळी पद्धत आहे, जेणेकरून तो हृदयाच्या ठिकाणी पुन्हा पुन्हा स्पर्श करेल, यामुळे हृदय गती सुधारते. आयुर्वेदानुसार रुद्राक्षाचे मणी एकाग्रता, फोकस आणि मानसिक क्षमता वाढवण्यास मदत करतात. rudraksha धारण केल्याचा आपल्या मेंदूवरही चांगला परिणाम होतो. मेंदूमधील डोपामाइन आणि सेरोटोनिन हार्मोन्सची पातळी यामुळे चांगली राहण्यास मदत होते. आपल्या मोबाईल फोनमधून उत्सर्जित होणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्रिक्वेन्सीचा प्रभाव rudraksha कमी करत असतो. रुद्राक्षात वृद्धत्व विरोधी गुणधर्म असल्याचंही सांगितलं जातं. रुद्राक्षाची बी किंवा मणी रात्रभर पाण्यात ठेवून ते पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यानं आपलं शरीर निरोगी राहतं. त्याचबरोबर शरीरातला रक्तदाब कमी होतो आणि हृदयाचे ठोकेही सामान्य राहतात. रुद्राक्षाचा वापर निद्रानाश, मूळव्याध, यकृत, कावीळ आणि पोटाशी संबंधित आजार बरे होण्यासाठी केला जातो.
असे मानले जाते की वेगवेगळ्या मुखींच्या रुद्राक्षात अनेक वेगवेगळे रोग दूर करण्याची शक्ती असते. जसं की एकमुखी रुद्राक्ष दमा, हृदयविकार, चिंता, पक्षाघात इत्यादींवर गुणकारी मानला जातो. तर नकारात्मक विचार दूर करण्यासाठी दोन मुखी रुद्राक्ष, नैराश्य दूर करण्यासाठी तीन मुखी, रक्तभिसरण वाढवण्यासाठी चार मुखी, मज्जासंस्थेचे विकार दूर करण्यासाठी सहा मुखी, श्वसनाचे आजार दूर करण्यासाठी सात मुखी, चिंता दूर करण्यासाठी आठ मुखी आणि त्वचारोग आजारात 10 मुखी रुद्राक्ष धारण केल्याने शरीरातील हार्मोन्सचे संतुलन नीट राहते. तुम्हाला जर रुद्राक्ष धारण करायचा असेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्यानं तुमच्यासाठी योग्य असलेल्या मुखीचाच रुद्राक्ष धारण करा. आणि याबाबत आणखीन जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.